नमस्कार, Abhilasha's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तर रोज रोज मुलांच्या डब्यात काय खाऊ द्यायचा हा प्रश्न तुम्हाला पण पडतो का? तर मी आज एकदम झटपट होणारी, स्वादिष्ट, पौष्टिक आणि रुचकर अशी रेसिपी घेऊन आली आहे, बीटरूट डोसा. मुलेच नाही तर घरातील मोठे सुद्धा आवडीने खाणारी ही अशी रेसिपी आहे. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी डोशासाठी रात्रीच एक वाटी मसूर डाळ, एक वाटी मूग डाळ आणि एक वाटी तांदूळ स्वच्छ निवडून भिजत घातले होते. आता एका मोठ्या मिक्सरच्या जारमध्ये हे भिजवलेल्या डाळी आणि तांदूळ घालायचे आहेत आणि त्यामध्ये एक वाटी ओट्स घालणार आहोत. ओट्सने अतिशय छान अशी चव येते आणि खायलासुद्धा हा डोसा एकदम टेस्टी लागतो. तर त्यामध्ये आता आपण एक संपूर्ण बीट बारीक चिरून घालायचे आहे आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार, आणि चवीनुसार मीठ घालून हे मिश्रण बारीक करायचे आहे. जसं आपण इडलीसाठी बॅटर करतो ना, त्याचप्रमाणे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. वाटताना पाण्याचा वापर केला तरी चालणार आहे, कारण का आपल्याला एकसारखं मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर लागणार आहे. आता हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे, हे अर्धा तासासाठी असेच झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण ह्या डोशासाठी लागणारी चटणी तयार करून घेऊयात. तर चला, चटणीसाठी आपण इथे ओले खोबरे, फुटाण्याची डाळ, 3 ते 4 पुदिन्याची पाने, 1 चमचा जिरं आणि 2 ते 3 पुदिन्याची पाने घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 1 छोटा चमचा साखर, 1 छोटा चमचा मीठ. आता हे आपल्याला चटणी बारीक अशी करून घ्यायची आहे. आता आपली चटणीसुद्धा तयार झालेली आहे आणि बॅटर तयार करून सुद्धा अर्धा तास झालेला आहे. तर आता आपण डोसे करायला सुरुवात करूया. अशा प्रकारे माझे डब्यापुरते डोसे तयार करून झालेले आहेत. तर तुम्हाला कशी वाटली ही बीटरूट डोशाची झटपट होणारी रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.